नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. प्रभाग क्रमांक 2 मधून डॉक्टर संजय विजय बंग यांचा दमदार शक्ती प्रदर्शनासह नामांकन अर्ज दाखल. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज 17 नोव्हेंबर हा नामांकन दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने तहसील कार्यालय परिसरात सकाळपासून उमेदवार आणि त्यांच्या समर्थकाची, पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उसळली आहे. अंतिम दिवशी अनेक उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित राहत नामांकन अर्ज दाखल केला आहे. यामध्ये विशेष लक्ष वेधून घेणारा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 2. या प्रभागातून डॉक्टर संजय विजय बंग यांनी आज अत्यंत उत्साहात आणि दमदार शक्ती प्रदर्शन करत शेकडो समर्थकांसह मोटरसायकल रॅली काढत तहसील कार्यालयात दाखल झाले. रॅलीच्या माध्यमातून त्यांनी ताकदवान जनसमर्थनाचे प्रदर्शन केले. रॅलीनंतर डॉक्टर बंग यांनी शिवसेना पक्षामार्फत नामांकन अर्ज दाखल केला आहे. अर्ज प्रक्रियेदरम्यान त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक 2 हा दिग्रस शहरातील सर्वात महत्त्वाचा, सेवा सुविधांनी समृद्ध प्रभाग असल्याने येथील निवडणुकीची लढत अधिकच चुरशीची होण्याचे संकेत मिळत आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवारी अधिकृत तपशील: जागा अ साठी अंजली श्याम राऊत, जागा ब साठी डॉक्टर संजय विजय बंग. तहसील कार्यालयात आज दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज प्रक्रिया सुरू असणार असून संध्याकाळी निवडणूक विभागामार्फत अंतिम आकडेवारी जाहीर करण्यात येणार आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.
जय भवानी! जय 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 जय! कोण आला रे, कोण आला?